हॅलो, नमस्कार मित्रांनो, मी जयेंद्र हंकारे, SunitasRecipeMarathi मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपण काल पाहिलं, आपण काळ्या वाटणाची रेसिपी टाकलेली होती. आज त्याच काळ्या वाटणापासून आपण चिकन बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण काय काय थोडं साहित्य लागेल आपल्याला ते पाहूयात. तर आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे, तर आपण चिकन घेतलेलं आहे इथं अडीचशे ग्रॅम. त्यानंतर आपण हे काळं वाटण घेतलेलं आहे, कांदा आपण घेतलेला आहे उभा कापून, एक दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, मीठ घेणार आहोत आपण चवीनुसार, तिखट घेतलेलं आहे, हळद घेतलेलं आहे, गार्निशिंगसाठी कोथिंबीर घेतलेली आहे आणि तेल घेतलेलं आहे. आपण एक पॅन घेतलेला आहे आणि आता आपण त्यात तेल टाकून घेत आहोत. उभा कापलेला कांदा आपण ॲड करूया. कांदा आपला गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता आपण चिकन ॲड करत आहोत. कांद्याबरोबर आपण मिक्स करून घेऊया. थोडी आपण हळद टाकत आहोत, थोडंसं एक पाव चमच मीठ टाकतोय. एकदा आपण आता हे मिक्स करून घ्यायचं एकदा. यामध्ये पाणी आपल्याला आता सुद्धा ॲड नाही करायचं आहे. आता हे चिकन शिजण्यासाठी आपण एक याच्यावरती असं ताट ठेवतोय आणि त्यावरती आपण पाणी टाकायचं आहे, म्हणजे खाली जळणार सुद्धा नाही आणि पाणी आपल्याला नंतर ॲड करायला चांगलं मदत होईल. तर आपला चिकन जे आहे ते अर्ध थोडंफार शिजलेलं आहे. ते आपण त्याच्या जे चिकनचं जे पाणी असतं ते पाणी सोडतं, त्याच्यावर ते शिजतं. आता जे आपण जे बनवलेलं काळं वाटण होतं ते घालून घेऊया. आपण जी मिरची घेतलेली होती त्या टाकूयात. लाल तिखट टाकायचं आहे, तुम्हाला जेवढं आवश्यकता असेल तेवढं तुम्ही टाकू शकताय. आता आपण ते मिक्स करून घेऊया. आता आपण पाणी जे ठेवलं होतं ताटावरती ते टाकून घेऊया. जास्त पाणी नाही टाकायचं आहे. थोडंसं मीठ टाकून घेऊया. मीठ तुमच्या अंदाजानुसार टाका. कढीपत्ता आपण घेतला होता तो टाकून घेऊया. आता आपण पुन्हा एकदा झाकण ठेवणार आहोत आणि त्यावरती आपल्याला पाणी ठेवायचं आहे. आता आपण चेक करूया कसं झालंय. अरे वा वा, छान असं शिजलेलं आहे. पहा कसा कलर सुद्धा छान आलेला आहे. काळ्या वाटणातलं चिकन आता आपला तयार झालेलं आहे. सोबत आपण तांदळाची भाकरी बनवलेली आहे, भात आहे, कांदा आहे. मी खातोय, तुम्हीही नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की काळ्या वाटणाचं चिकन कसं झालेलं आहे. अप्रतिम. तुम्हालाही अशा नवनवीन रेसिपी बघायच्या असतील तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.